Snehnils Art Of Teaching या चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, जे विद्यार्थ्यांना जे उत्कटतेनं जे वाट बघत होते तो दिवस आज आलेला आहे. म्हणजे उद्या जो काही आहे 12वीचा रिझल्ट जो आहे हा बोर्डाने जाहीर केलेला आहे. राज्यातील जे काही 9 मंडळ आहेत, जे विभाग आहेत, शालेय विभाग आहेत, या सर्व शालेय विभागाचे जो एक पत्र आलेलं आहे, जो जाहीर केलेलं पत्र आहे, महाराष्ट्र राज्य माध्यमिक उच्च माध्यमिक शिक्षण मंडळ पुण्याने जाहीर केलेलं आहे. त्यात असं लिहिलेलं आहे की परीक्षेचा जो निकाल आहे फेब्रुवारी आणि मार्च या 9 विभागामध्ये जे काही परीक्षा घेतली होती त्या परीक्षेचा म्हणजे 12वीचा निकाल जो आहे हा निकाल उद्या म्हणजे मंगळवार दिनांक 21/5/2024ला 1 वाजता ऑनलाईन जाहीर करण्यात येणार आहे विद्यार्थी मित्रांनो. आणि तो जो काही आहे तो साईट 6 साईटवरती जाहीर करण्यात येणार आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, जो दिवस आपण ज्या दिवसाची आपण वाट पाहत होता तो दिवस उद्या उजाडणार आहे आणि 1 वाजता हा ऑनलाईन आपल्याला सर्वांना 6 साईट दिलेल्या आहेत. त्या 6ही साईटवरती मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्या 6ही साईट टाकतो. तसंही आपल्यापर्यंत त्या गोष्टी आल्याच असतील, परंतु एक अपडेट म्हणून, माहिती म्हणून मी तुम्हाला हा याची माहिती देतो आहे आणि हा व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचवत आहे. करिता हा व्हिडिओ आपल्या मित्रांना, आपल्या परिवारामध्ये, आपल्या गावच्या ग्रुपवरती किंवा इतर जे काही कॉलेजचे ग्रुप आहे या सर्व ग्रुपवरती शेअर करा आणि माझ्या या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.